नाही, मी खरं भेटायलाही गेलो होतो आणि काही त्यांच्या स्टाफबरोबर अधिवेशनामध्ये आज चर्चेच्या जे काही दोघं तिघं विषय आहेत, सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव असेल, राज्यपालांचं अभिभाषण असेल, या विषयावरती चर्चा करण्यासाठी, त्यानंतर मुख्य प्रतोद, उपमुख म- प्रतोद आणि मुख्य प्रतोद यांच्या नियुक्तीच्या संदर्भातही खऱ्या अर्थाने मी चर्चा करायला गेलो होतो. त्या बाबतीमध्ये तशा स्वरूपाचा मेसेजही दादांना पाठवलेला आहे आणि त्या प्रकारच्या सूचना लवकरात लवकर मुख्य प्रतोद कोणाला केलं पाहिजे, प्रतोद कोणाला केलं पाहिजे, अशा सूचना दादांकडनं येतील आणि त्या आल्यानंतर त्याची निवड होईल.
तर काय कारण काय कारण
म्हणजे फ्लोअर मॅनेजमेंट करण्याकरता खऱ्या अर्थाने मुख्य प्रतोद आणि प्रतोदाची आवश्यकता असते, ती लवकरात लवकर घोषणा होईल.
तर पण दादा
दादा not reachable असल्याची नाही नाही.
पण माझं नाव सोडून
दादा दादा सातत्याने
not
घोषणा मुख्य प्रतोदाची माझं नाव सोडून असणार.
दादा भेटत नाही आहेत कुणाला, काय कारण आहे नेमकं या सगळ्या गोष्टीचे?
काय कारण not reachable काय?
Not reachable आहे.
नाही, याचं कारण आता त्यांनाच विचारलं पाहिजे. माझ्या माहितीनुसार शेवटी खाते वाटपाच्या संदर्भात असेल किंवा ह्या काय आता थोडंसं वातावरण निवळण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा असतील, ज्या ज्या गोष्टीची ज्या ज्या नेत्यांना कुठे काय संधी देता येऊ शकतं याच्या बाबतीतल्या चर्चा असतील, या सगळ्या चर्चा या पक्षाचे तिन्ही नेते मिळून करत असावे असं माझं मत आहे.
एका बाजूला छगन भुजबळ नाराज आहेत, त्यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केलेली आहे.
नाराजी व्यक्त केली.
त्याच्यानंतर अजित पवार भेटत नाहीयेत. नेमकं काय चाललंय राष्ट्रवादीमध्ये?
काय चाललंय पक्षात?
आता खाते वाटपावरून सुद्धा नाराजी होणार का?
नाही नाही खाते वाटपाचा सर्वस्वी अधिकार मुख्यमंत्र्यांचा असल्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये माझ्यासारख्याने बोलणं काही योग्य नाही. राहिला भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महायुतीचे नेते असल्यामुळे त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी सर्वतोपरी जो प्रयत्न असतो तो पक्षाच्या श्रेष्ठींकडनं सातत्याने केला जातो.
पण मग भुजबळांच्या समर्थकांनी अजित पवारांच्या बॅनरला चपला मारल्या, दौडे मारले, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, ही गोष्ट काही बरोबर नाही की शेवटी आतापर्यंत आपल्याला जे मिळालेलं असेल ते पक्षामुळेच मिळालेलं आहे आणि भुजबळ साहेबांच्या नेतृत्वातच आम्ही ही निवडणूक लढलेलो आहे. त्यामुळे या प्रकारचं आंदोलन कार्यकर्त्यांनी करायला नको ही अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी करणं अपेक्षित आहे आणि तसं कार्यकर्त्यांनी करू नये.
अजित दादा दिल्लीला.
अरे बघा, पक्षामध्ये प्रादेशिक समतोल असेल, पक्षामधनं समजा जर का मला मंत्रिमंडळातून वगळलेलं आहे असं गैरसमज करण्याची आपल्याला आवश्यकता नाही. पण मला काही गरज नसताना सुद्धा मागच्या पाच वर्षात पक्षाने संधी दिलेली आहे. मी पहिल्यांदाच निवडलो, मुख्य प्रतोदही केलं, मंत्रिमंडळातही संधी दिली. आता वगळणं म्हणण्यापेक्षा प्रादेशिक समतोल आणि जातीय समीकरण Maharashtra मध्ये साधलं गेलं पाहिजे.